नमस्कार, जय श्रीराम आणि सुप्रभात. तर आज 1 जून 2025 आणि मी आलेली आहे योग विद्या गुरुकुल, तळवाडे, त्र्यंबकेश्वर, नाशिक. तर इथे येण्याचं कारण माझ्या योग शिक्षिकेचा वर्ग पूर्ण पूर्ण करण्यासाठी हे अनिवार्य होतं. तर माझा आवाज जर येत नसेल तर मी थोडंसं पुढे येते. पुढचे 8 दिवस माझ्यासाठी खूप चांगले जाणार आहेत आणि 8 दिवसाचा पूर्ण संपूर्ण व्लॉग घेण्याचा मी अर्थात प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला यातली सर्व माहिती देईल. तर सोबत राहा. पण इथला एक नियम आहे की इथे बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी स्वतः बोलणार नाही, नंतर मी माझा व्हॉइस ॲड करेल, त्यामुळे तितकं तुम्हाला समजून घ्यावे लागेल. तर लवकरच भेटूया डे 2, डे 3, डे 4 आणि दिवस संपेपर्यंत म्हणजे 8 जून 2025 पर्यंत.
असो असो कळेल तेव्हा. आणि तुमच्या सगळा जो गुणांचा विषय तो माझ्या हातात आहे. त्यामुळे चपला आता अशा व्यवस्थित असल्या की सगळ्यांना सगळे गुण देणार, आणि एक जरी चप्पल वेडी वाकडी असली सगळ्यांचा एक एक मार्क काढून घ्यायचा. असा धाक घातल्याशिवाय हो, आता पेपर लिहायचा आहे ना दुपारी योग प्रचार पाठ करून आले तुम्ही, आणि मग तो प्रचार कुठे करायचा?
ती जर दूर होत नाही तर इथं राहण्यात काय अर्थ नाही. काय सांगताय, तिकडे कशाला जायचं, आमचा वर्ग झाला तिथेच का नाही परीक्षा घेत? काहींचा ऑनलाईन झालं असेल, काहींचा ऑफलाईन झालं असेल, पण जिथं वर्ग झाला सगळं झालं.
आत्ताच आमचा जोरदार उद्घाटन समारंभ पार पडला आणि आता आम्ही आलेलो आहोत परिसर भ्रमंतीसाठी. मी आणि माझी सखी आम्ही बघतोय की काय परिसरात कुठे कुठला हॉल आहे. हे बघा, सुस्वागतम सुस्वागतम विश्व योग दर्शन आश्रम. तर अतिशय सुंदर वातावरण आहे. दिवस पहिला असल्यामुळे खूप जास्त एक्साइटमेंट आहे. वातावरण तर आहेच छान आणि एक वेगळीच वाईब आहे वातावरणात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे. हे आता सध्या इकडून जेवणाचा रस्ता आहे, तर आम्ही जेवायला निघालेलो आहोत. जेवण करून मग आम्ही लगेच, आमची 4 वाजता परीक्षा आहे त्यामुळे अभ्यासाला जायचे आहे. हे जे तुम्हाला समोर दिसतंय ऑरेंज कलरचं म्हणजे अबोली टाईप ह्या ज्या भिंती आहेत त्या, ते भोजन कक्ष आहे. हे भोजन कक्ष आहे. चला आता जाऊया भोजन कक्षात. अन्नपूर्णा सदन ह्या भोजन कक्षाचं नाव आहे आणि इथून आपण मध्ये जातो भोजन कक्षामध्ये. सध्या कोणीही आलेलं नाही अजून. इथे सर्व जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि हा पूर्ण मॅप दिसतोय आपल्या गुरुकुलचा, कुठे काय आहे आपल्याला शोधण्यास मदत व्हावी यासाठी आहे.
तरी आमच्या सोसायटीत ना एवढा रिस्पॉन्स नाही आहे छान.
आता आम्ही जातोय दुसऱ्या बाजूला, म्हणजे जिकडे हवन कक्ष आहे, ज्याला व्यास सभागृह असं म्हटलं गेलं आहे, तिथे आम्ही या रस्त्याने जातोय.
हां.
अतिशय स्वच्छता आहे सगळीकडे, फार सुंदर वातावरण आहे.
नाही, मी माझ्याच घेते. पण मग दुसऱ्या सोसायटीत पण मी इन्क्वायरी केली ना.
आणि जे मोठी मोठी हवन होत असतात हे या सभागृहात होतात. कसला तरी मंडप, निरंजन मंडप असं काहीतरी याला नाव आहे. आम्ही इथे बऱ्याच प्रकारचे कर्मयोग केलेले आहेत. तर कर्मयोग म्हणजे कुठलेही काम आपण आपल्या इच्छेने करायचं असतं. तर हा त्याच्या बाजूचा आणि हे जे समोर दिसतंय ना ते अंजनेरी पर्वत आहे. चला जाऊया हवनाला. तर रोज 7 वाजता या ठिकाणी हवन होतं. तर आम्ही आता हवनासाठी आलेलो आहोत. हे गुरुजी आहेत आणि गुरुजी समवेत आम्ही हवनाला बसणार आहोत. आज पहिलाच दिवस आहे हवनाचा.
आणि इथे आपण हवन का करतो हाही प्रश्न झाला.
पहिला दिवस असल्यामुळे इथे हवनाची माहिती दिली जाते.
आणि जाप
हवन का करावं, हवनामध्ये कुठले मंत्र असतात, त्याचं महत्त्व काय.
आणि आपण त्र्यंबकेश्वराच्या परिसरात आहोत.
इथे बरेचसे साप वगैरे निघालेले आहेत, पण एकालाही त्याच्यापासून इजा झालेली नाहीये. अगदी समोर डोळ्यासमोर साप असतो, पण कोणालाही इजा झालेली नाहीये.
त्याची आवश्यकता आहे. ते इथे साधक येतात,
आम्ही खूप एक्सायटेड आहोत हवनासाठी.
म्हणून शिकायला येतात. आणि मग इथे जे लोक येतात त्यांचं सगळ्यांचं हे जे
चला आता थोड्याच वेळात हवन चालू होईल, म्हणून मग मी मोबाईल साईडला ठेवून देते आणि माझं संपूर्ण लक्ष हवनावर केंद्रित करते.
या सगळ्या कार्यामध्ये कोणते
तर हवन झाल्यानंतर आम्ही आलो होतो डिनरसाठी आणि जेवणाचा मेन्यू आज भोपळ्याची भाजी होती. इथे अशी पद्धत आहे की आपण जेवण झालं की आपलं ताट धुवून पुसून ठेवायचं. आणि सुप्रभात, हरिओम. तर आता हा दिवस दुसरा चालू झालेला आहे. ही आमची खोली आहे जी आम्हाला स्वास्तिक सभागृहात मिळालेली, स्वास्तिकच्या परिसरात मिळालेली आहे. आता आम्ही जातोय मनन चिंतनसाठी. यासाठी आम्ही सर्वजण कर्मयोगासाठी जमलेलो आहोत.
तर बघूया आम्हाला आज कोणता कर्मयोग मिळतो. हे जे सभागृह मी तुम्हाला दाखवलं होतं निरंजन मंडप, हे पूर्ण झाडण्याचा आम्हाला कर्मयोग आज भेटलेला आहे. तर आनंदाने आज आम्ही हा कर्मयोग करणार आहोत आणि त्यानंतर जाऊया नाश्त्यासाठी. तर आज नाश्त्याला सुशीला आणि केळी होती. हे बघा, यांचा कर्मयोग चालू आहे लोणचे भरण्याचा. त्यानंतर आम्हाला परत व्याख्यानासाठी जायचं आहे. इथे आम्ही व्याख्यानासाठी आलो आहे. हा आपल्या स्वास्तिक भवनातील स्विमिंग पूल आहे. इथे स्विमिंग पूलसुद्धा आहे, निसर्गोपचार केंद्र देखील आहे हे.
परिसर भ्रमंती.
बापरे, please respect my space, be aware of your steps, thank you. म्हणजे या ठिकाणी साप निघण्याची घनदाट शक्यता असते. <gasps> ओ my God, जपून पाऊल टाका. सो this is day 3 आणि आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता आम्हाला जायचं कुठे आहे रोजच्या सकाळच्या मनन चिंतनासाठी.
हो, रात्र झाली सुद्धा.
आत्ताच आम्ही हवन करून निघालेलो आहोत आणि मला वाटतं आता आम्ही जेवणासाठी जाऊ.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
तसं पूर्ण तिसराही दिवस माझा छान जातोय, जाईल अशी अपेक्षा. 2 दिवस अतिशय उत्तम गेले, जेवणही छान होतं. तर मनन चिंतनसाठी आलोय. सो आजचा कर्मयोग मिळालेला आहे आणि मला मिळालेला आहे ऑफिसच्या 2 रूम झाडण्याचा कर्मयोग. तर आनंदाने मी हाही कर्मयोग पूर्ण करणार आहे. यातही एक वेगळीच मजा असते. छोटंसं ऑफिस. व्हिडिओ भरभर घेते कारण वेळ नाही आहे, पण तरी तुमच्यापर्यंत काहीतरी पोहोचवायचं आहे म्हणून मी घाईघाईमध्ये व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करते आहे. तर आता आम्हाला व्याख्यानाला जायचं आहे. आम्ही व्याख्यानासाठी आलेलो आहोत आणि PPT आम्हाला लावून दिलेली आहे आणि त्यातूनच व्याख्यान ग्रहण करत आहोत आम्ही. तर अशा प्रकारे रात्री 8:30 वाजता गुरुजी आणि ताईंसोबत मुक्त चर्चेचा कार्यक्रम असतो आणि तो खूप छान असतो. एकदम छान गप्पा मारायच्या, गुरुजींच्या प्रश्नाची उत्तरं द्यायची. आम्ही अशा प्रकारे मुक्त चर्चा करून दिवसाचा शेवट करतो आणि फार मजा येते मुक्त चर्चेला. सर्वजण गोल मिळून बसायचं, आपले मुद्दे मांडायचे, काही दुसऱ्यांचे मुद्दे घ्यायचे.
तर सुंदर अशा पेय पानाने आमच्या दिवस चौथाची सुरुवात झालेली आहे. आम्ही सध्या नाश्ता करायला आलेलो आहोत. अतिशय आरोग्यदायी आणि छान असा काढा होता. ही भोजन प्रार्थना दुपारच्या जेवणाच्या वेळेस आम्ही घेतो. मौन पाळायचे आहे. पुन्हा एकदा ताईंसोबत हवनाचा लाभ घेताना आम्ही सर्व साधक. व्हिडिओ फार मोठा व्हायला नको म्हणून इथेच थांबते. पुन्हा भेटूया दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंतसाठी.